D D S Buildcon Mumbai आणि चिपळूणमध्ये मिळालेल्या ग्राहकांच्या यशस्वी प्रतिसादानंतर आता खास sindhudurgवासियांच्या सेवेसाठी इथे तुम्हाला मिळेल अवघ्या साडे चौदा लाखात तुमच्या हक्काचं घर. Kudal बस स्थानक अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर, Kudal रेल्वे स्टेशन अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. स्वच्छ हवा, निसर्गरम्य वातावरण आणि पावसाळ्यात पाणी न भरण्याचं सुरक्षित आणि शांततेचं ठिकाण अर्थात ज्ञानेश्वरी. आमचा पत्ता ज्ञानेश्वरी, केळबाई मंदिर नजीक, Kudal. संपर्क अठ्ठ्याऐंशी एकोणऐंशी अठरा अठरा सत्तावीस.
जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीनंतर करूळ घाटातील वाहतूक काँक्रिटीकरणाच्या कामासाठी पुढील चार महिने बंद ठेवण्यात येणार आहे. तळेरे कोल्हापूर राष्ट्रीय महामार्गाच्या दुपदरीकरणासह करूळ घाटचेही काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या काँक्रिटीकरणाच्या कामासाठी करूळ घाटाची वाहतूक किमान चार महिने बंद ठेवावी लागणार आहे. दरम्यान महामार्गाच्या दुपदरीकरणास सुरुवात झाली असून जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी मिळताच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात करूळ घाटमार्गाची वाहतूक बंद केली जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. करूळ घाटमार्गाचे सात मीटरने तर अन्य ठिकाणी दहा मीटरने रुंदीकरणासह काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. सध्या नाधवडे मोऱ्यांच्या बांधकामासह दुपदरीकरणास सुरुवात झाली आहे. करूळ घाटमार्गातही गटारे आणि संरक्षक कठड्यांची कामे सुरू आहेत. घाट रस्ता अरुंद असल्याने काँक्रिटीकरण करताना एकेरी वाहतूक सुरू ठेवणे किंबहुना एकेरी वाहतूक सुरू ठेवून काम करणे सुरक्षिततेच्या दृष्टीने अशक्यप्राय आहे. त्यामुळे करूळ घाटातील काँक्रिटीकरण पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्यासाठी हा घाटमार्ग पूर्णपणे बंद ठेवावा लागणार आहे. त्या दृष्टीने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणामार्फत जिल्हाधिकाऱ्यांशी संपर्क सुरू आहे. Bureau news, Kokanshahi.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.